जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बकासूरच्या छोट्या भावाने म्हणजेच सर्जाने बकासूरला एक पत्र लिहिले आहे, ते आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. अरे हे बाक्या भाऊ, खूप दिवस झाले बघ तुझ्याशी बोलायचं होतं, म्हणून तुला आज मी पत्र लिहितोय बघ. अरे हे बाक्या भाऊ, मलाही माहिती आहे बघ, सरांच्या अशा अचानक निघून जाण्याने तुलाही मोठा धक्का बसला आहे बघ. या धक्क्यातून सावरणं तुलाही खूप कठीण जाते बघ. पण असा धीर सोडू नको बघ. आपल्या धन्यासाठी आपण नक्कीच खूप मोठं नाव करायचं आहे बघ. मागील 2-3 मैदानात तुझी चुकी नसताना तुझी हार काय झाली, लोकांनी बोलायला सुरुवात केली बघ. पण बाकी भाऊ, तू काय मनावर घेऊ नको बघ. हा सर्जा तुझ्या कायम पाठीशी आहे बघ. लोकांच्या मनासारखं झालं नाही की लोक बोलायला सुरुवात करतात, पण तिकडं तू लक्ष देऊ नको बघ. अरे लोकांच्या पिढ्या गेल्या तरी तू केलेला इतिहास ते मोडू शकणार नाहीत बघ. अरे बाकी भाऊ, जेव्हा मला समजलं येत्या 17 तारखेच्या कातर खटाव मैदानात आपण दोघे एकत्र पाहणार आहोत बघ, मी लई खुश झालो बघ. माझ्या डोळ्यातून काही पाणीच थांबत नव्हतं बघ. अरे माझ्या धन्याची लई इच्छा होती बघ आपल्या दोघांना एकत्र पळताना बघायची, आता ती पूर्ण होणार बघ. माझा धनी कुठं बी असे ना, तो लई खुश असणार बघ. माझ्या धन्याचा आपल्या दोघांवर लई जीव होता बघ. आता आपण त्याच्या इच्छेपोटी जीव तोडून पळायचं बघ. नक्कीच तू आपल्याला दोघांना एकत्र पाहून खुश असणार बघ. चल मग बाकी भाऊ, भेटूया आपण मग 17 तारखेला एकत्र.